आमच्या क्लिअर कट अजेंड्यावरती आहे. संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्याकरता आम्ही सदैव त्याच्यासोबत आहोत. आरक्षणाच्या बाबतीमध्ये असेल, सर्व धर्म समभाव असला पाहिजे, सर्व जाती धर्माला सोबत घेऊन जाण्याची जबाबदारी आणि त्या पद्धतीचं आमचं पुढची वाटचाल ही सर्व धर्माला सोबत घेऊन चालण्याची आजही आहे, कालही होती आणि उद्याही राहणार. म्हणजे sanjayraut साहेबांनी राजीनामा जरी दिला राज्यसभेचा तरी सुद्धा ते परत आयुष्यात कधीच खासदार होणार नाही. त्यामुळे त्यांनी पस्तीस येतील का चाळीस येतील किंवा पंधरा येतील का वीस येतील, दोन आकडी आकडा आघाडीने जरी गाठला तरी सुद्धा खूप माझ्या मते होऊ शकतं. दोन आकडी आकडा गाठावा पवार संजय पवार sanjayraut साहेबांनी तरी सुद्धा त्यांच्यासाठी खूप कमवलं असं मी म्हणेन. उद्धव ठा ठाकरे साहेबांनी आपण काय बोलतोय काय नाही, ते राज्याचे मुख्यमंत्री राहून चुकलेले आहेत. मी त्यांच्यावर बोलण्या इतका मोठा माणूस नाही, पण त्यांनी लादबीत भाषा जर का वापरली असेल तर आपली संस्कृती ही सभ्य संस्कृती असा लोकांचा गैरसमज आहे. जरा त्या संस्कृतीप्रमाणे त्यांनी वागलं पाहिजे. हे बघा, amol kolhe हे नाटककार आहेत, अभिनय चांगला करतात आणि नाटक करणारा माणूस हा केवळ फक्त टेम्पररी नाटक करत असतो. वस्तुस्थिती जीवनामध्ये त्याची वेगळी असते, पण पडद्यावरती नाटक करणाऱ्या माणसाने ही भाषा वापरणं, मर्दानगी, दिल्लीत जाऊन दाखवा, यावेळेला तुम्ही निवडून दाखवा, त्याच्यानंतर तुम्हाला खऱ्या अर्थाने तुमची जागाही समजेल आणि तुमची पात्रताही समजेल.